नमस्कार. रवीराज प्रिया आणि नागराजना म्हणत असतात, हे बघा, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण उगाचच तुम्ही माझ्या वाटेला जाऊ नका. तन्वी, खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुझी साथ देता देता मलाच तोंडघशी पडावं लागलंय. तन्वी, कितीतरी वेळा तुला विचारलंय, काय आहे का जे माझ्यापासून तू लपवतेस, पण तू मात्र सर्वच गोष्टी माझ्यापासून लपवत आलीस. पण या वेळेला जर का तू तसा प्रयत्न जरी केलास ना तर बघ तन्वी, गाठ माझ्याशी आहे. मी तुला परत एकदा विचारतोय, नक्की काय ते सांग. कोणती अशी गोष्ट राहिली का जी तुला माझ्यापासून लपवलेली आहे? प्लीज सांग मला. हे बघ, कोर्टात जर का मला वेगळीच गोष्ट कळाली तर कदाचित तिथे मला तुझी साथ देता येणार नाही. आता तर पुरेच. आता कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, मला नवीन गोष्टी कोणत्याच कळता कामा नयेत आणि जर का त्या गोष्टी मला कळाल्या ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच घाम फुटलेला असतो. तन्वी लगेच बोलते, बाबा बाबा माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच रवीराज म्हणतात, थांब तन्वी, बोलायचं नाही आहे मला तुझ्याशी. आणि खरं सांगू का, इच्छा तर अजिबात राहिली नाही. तन्वी, खोटारडेपणा करतेस तू, खोटारडेपणा. प्रत्येक वेळेला तुझ्याच खोटारडेपणाला साथ देत आलोय. अगं एवढा नामांकित वकील आहे मी, लोक माझं नाव ऐकलं तरी घाबरतात, पण तू मात्र सर्रास माझ्याशी खोटं बोलत आलीस. खरंच तन्वी, तुला मानलं पाहिजे. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीची खूपच मोठी किंमत मोजावी लागणार आहे. तन्वी, मला असं का वाटतं की तू माझ्याशी खोटंच बोलतेस आणि मला तुझ्याशी खोटं बोलायची इच्छा नाही. खरं सांगायचं तर आता खूपच झालं. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच नागराज बोलतो, अरे दादा, पण तिचं काहीतरी ऐकून तरी घे. तेव्हा लगेच रवीराज बोलतात, नागराज, तू जर का याच्यामध्ये नाही पडलास तर बरं होईल. कसं आहे ना नागराज, प्रत्येक वेळेला हिचीच बाजू घेत राहशील आणि प्रत्येक वेळेला जर का माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत राहशील तर कदाचित सगळ्याच गोष्टी अगदी दूर होऊन जातील. खरं सांगायचं तर नागराज, तू प्रत्येक वेळेला हिची बाजू घेत आलायस, पण या वेळेला नाही. तेव्हा मात्र नागराज गप्प राहतो आणि रवीराज तिथून निघून जातात.
रवीराज मोठ्याने बोलतात, तन्वी आठव, जर का काही सत्य सांगायचं राहिलं असेल तर मला सांग. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरते. तन्वीला खूपच राग आलेला असतो, पण तन्वी काहीच बोलत नाही. त्यावेळेला इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नागराज तन्वीला खूपच बडबडत असतो. तो म्हणत असतो, बघितलंस, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय, कारण याला तू जबाबदार आहेस. तन्वी, खरं सांगायचं तर तुझी एक गोष्ट मात्र मला कळतच नाही, तू असं का वागतेस? हे बघ, हे आधीच सांगतो या, तुझ्यामुळे जर का काही गोष्टी झाल्या तर मात्र मी तुला सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, काही झालं तरीसुद्धा प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी मी उभा राहणार नाही. अगं तुझ्या त्या बापाला माहिती आहे गं तू तन्वी आहेस ती, पण मला माहिती आहे ना तू कोण आहेस ते. सगळं काही खल्लास करून टाकेन आणि तेव्हा मात्र मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वी मोठ्याने बोलते, काय चाललंय काय? हे बघा, उगाच माझ्या वाटेला जाऊ नका. मला काही स्वप्न पडलं होतं का हे सर्व असं घडणार आहे ते? तो अर्जुन कुठून कुठून पुरावे आणतो काय माहिती आणि माझी कोर्टात बोलती बंद करतो. तेव्हा लगेच नागराज बोलतो, कळतंय ना तुला, समजतंय ना, तो अर्जुन काहीही करू शकतो. म्हणूनच मी तुला सांगतोय सर्व गोष्टींसाठी तू प्रिपेअर राहा, नाहीतर मात्र सगळं काही संपलंच. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते. तर इकडे रवीराज अर्जुन, सायली आणि चैतन्याला भेटायला आलेले असतात. रवीराज आल्यानंतर अर्जुन रविराजना बोलतो, सिनियर अरे ये ना, बस ना. तेव्हा लगेच रवीराज बोलतात, अर्जुन खरं सांगू का? खरंच सांगतो, ही केस आता नवीनच वळण घेत आहे. आता वात्सल्य आश्रमामध्ये सापडलेला मृतदेह अचानक कुठून आला देवच जाणे. पण खरं सांगू का, मला तर आता एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा आपल्याला मधुभाऊंना सोडवावंच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच सायली बोलते, रवीराज सर तुम्ही आम्हाला येऊन भेटलात ते खूपच बरं झालं, आम्हाला खूपच बरं वाटलं. रवीराज सर तुमचा आधार आहे आम्हाला. तेव्हा लगेच रवीराज सर बोलतात, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, मी जरी तन्वीची केस लढत असलो तरीसुद्धा तुला जर का या केसमध्ये माझी काही मदत लागली तर तू मला नक्कीच सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच धीर वाटतो. त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, खरं सांगू का सिनियर, आज मला खूप बरं वाटलं, परत एकदा माझा सिनियर माझ्यासोबत आहे असं मला वाटतंय. तेव्हा लगेच रवीराज सर बोलतात, अरे काय बोलतोयस तू, मी कायमच तुझ्यासोबत होतो आणि कायमच मी तुझ्यासोबत असणार, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही.
तेव्हा मात्र रविराज खूपच अर्जुनकडे आशेने बघत असतात. त्यावेळेला अर्जुन बोलतो, खरं सांगू का सिनियर, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. जर का एखादी गोष्ट मला कळली तर नक्कीच मी तुझी मदत घेईनच. तेव्हा मात्र रविराज सर बोलतात, अर्जुन, ज्या ठिकाणी माझी मुलगी असेल आणि जर का ती खोटं बोलत असेल आणि तिच्याबद्दल जर का एखादं सत्य तुला माहीत असेल तर तू मला प्लीज सांग. माझ्यापासून कोणतंच सत्य लपवू नकोस. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो, मी अजिबात सत्य लपवणार नाही आणि सत्य लपवण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका, आज तुम्ही स्वतःहून आम्हाला भेटायला आलात यासाठी खरंच खूपच बरं वाटतंय. त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, चैतन्य, अर्जुन, माझं तुमच्याकडे काम आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, बोल ना सिनियर. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, मला तन्वीचा भूतकाळ खणून काढायचा आहे. तन्वी नक्की काय काय करायची ते मला सगळं जाणून घ्यायचं आहे. मला मान्य आहे वात्सल्य आश्रमामध्ये तन्वी लहानाची मोठी झाली, पण मधुभाऊंनी दोघींवरतीही संस्कार अगदी बरोबरीने केले, पण सायलीवरती असलेले संस्कार आणि तन्वीवरती असलेले संस्कार खूपच निराळे आहेत. आणि मला खरंच तन्वीची आता खूप भीती वाटायला लागले. तन्वी ज्या पद्धतीने वागते ती पद्धतच चुकीची आहे. खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण तन्वी जे काही वागते ते चुकीचं वागतीये आणि जोपर्यंत तिचं सत्य आपल्यासमोर येत नाही तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, तू काळजी करू नको सिनियर, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर सिनियर, प्रियाचे एक एक सत्य मी तुझ्यासमोर आणणारच. कदाचित तुला वाईट वाटेल, पण कदाचित तुला खूप मोठा आधारसुद्धा वाटेल. आणि खरं सांगू का, मला एक गोष्ट माहिती आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्यासोबतच असशील. तेव्हा मात्र रविराज खूपच खुश असतात आणि म्हणतात, हो, मी तुझ्यासोबत आहे आणि तुला काळजी करायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज अर्जुन आणि सायलीची साथ देत प्रियाला कायमचं जेलमध्ये पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.